नमस्कार, मी विकास लवांडे. सत्याग्रही या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी आज मनपूर्वक स्वागत करतो. आज अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस. मी आपल्याशी आज अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलायला आलो आहे, कारण देशातली जनता अंध आहे, देशातली जनता मूर्ख आहे असं समजून जर आपल्याला कोणी काही सांगत असेल तर आपण त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा आणि आपल्या बुद्धीचा आपण कस लावायचा की नाही, आपली सचक विवेक बुद्धी आपण वापरायची का नाही, असा प्रश्न जेव्हा मला पडला तेव्हा मी आपल्याला काही संवाद करावा असं मला वाटलं आणि म्हणून मी आज आपल्याशी बोलायला आलो आहे. कारण सिंदूर चं जे काय आहे, पहलगामच्या हल्ल्याच्या नंतर जे काही घटना आहेत, राजकीय घडतायत वेगवेगळ्या परीने, भारतीय जनता पार्टीने विशेषतः जे काय त्या पहलगामच्या आडून देशांतर्गत राजकीय फायदा उठवायचा जो काय केविलवाणा प्रयत्न चालला आहे आणि त्याच्यातनंच देशाचे पंतप्रधान जे कधीही पत्रकार परिषद गेल्या अकरा वर्षात घेऊ शकलेले नाहीत, घेत नाहीत, एकतर्फी संवाद करतात, त्या नरेंद्र मोदी साहेबांनी गुजरातमध्ये जे काही विधान केलं काल, त्या अनुषंगाने मला आपल्याशी आज बोलायचं आहे. त्यांनी एक विधान केलं की तुम्ही आता घरी जावा आणि घरी गेल्यानंतर आपण कोणकोणत्या विदेशी वस्तू वापरतो याची यादी करा आणि त्या वस्तू आजपासून आपण वापरायच्या नाहीत, विदेशी वस्तूवर बहिष्कार टाकायचा, अशा स्वरूपाचा संदेश त्यांनी जाहीरपणाने काल देशवासियांना दिलेला आहे. या निमित्ताने मला खूप प्रश्न पडले आणि मग मात्र मला आपल्याशी संवाद करावासा वाटला. हा मला जो काय आज भूमिका मांडतो मी राजकीय अर्थाने बोलत नाहीये, पण वास्तव आपण समजून घेणार की नाही, वास्तव आपल्याला कळावे कळून घ्यायचं की नाही, हा खरा मुद्दा आहे. म्हणजे आपण दरवेळी भूलथापांना बळीच पडायचं का? कुठल्याही अफवा आपल्यापर्यंत पोहोचल्या तर त्या अफवांना आपण बळीच पडायचं का? कुणी भाषणातनं राजकीय स्वरूपाने आपल्याला काही सांगितलं तर त्याच्यावर आपण कितपत विश्वास ठेवायचा? असे सगळे प्रश्न आपल्याला पडायला पाहिजेत. जर आपल्याला प्रश्नच पडत नसतील तर याचा अर्थ असा आहे की आपण विचारच करत नाही. आणि जे मुर्द्या लाशी असतात, मुर्दा जिंदा लाश जर इथे असतात तर ते मुर्दा लाश आणि जिंदा लाश याच्यात काय फरक राहतो? आपण विचारशक्ती नावाची जी गोष्ट आहे जी फक्त मानव प्राण्याला दिलेली आहे, इतर पशु पक्ष्यांना प्राण्यांना ती एक्स्ट्रा बुद्धी जी आहे, दोन मेंदू जे दिले आहेत, विचारशक्ती नावाची जी गोष्ट दिलेली आहे निसर्गाने, ती इतर पशु पक्ष्यांना दिलेली नाही, जी फक्त मानवाला दिलेली आहे. मग मानव प्राणी त्या विचारशक्तीचा वापरच करणार नसेल, विचारशक्ती वापरायचीच ना असं जर त्यांनी ठरवलं असेल तर त्या जिंदा लाश असतात. आणि मग या देशामध्ये एकशे पंचेचाळीस कोटी जवळपास लोकसंख्या आहे, या लोकसंख्येतल्या किती जिवंत लाश आहेत याचा विचार करावा लागेल आपल्याला. आणि आपण त्याच्यात बसतो का? आपण खरोखर विचार करत असू तर आपण सजग नागरिक आहोत असा त्याचा अर्थ निघेल, परंतु आपण जर विचारच करणार नसेल तर आपल्याला प्रश्नही पडणार नाहीत असं मला वाटतं.
आपण सजग नागरिक आहात असं समजून मी आपल्याशी आज बोलतोय. सत्याग्रही हा यूट्यूब चॅनल जर अद्यापर्यंत आपण सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करावा. शेजारचं बेल आयकॉन बटन दाबून आपण नवनवीन व्हिडिओ ऐकावेत आणि व्हिडिओ ऐकल्यानंतर आपल्याला जे काय वाटतं ते आपण खाली कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करावे. पंतप्रधानांनी जे काय वक्तव्य केलं त्या वक्तव्याच्या अनुषंगाने आपल्याला मी सांगू इच्छितो की आपण जागतिकीकरण, खुला आर्थिक धोरण स्वीकारलेलं आहे. हे पी व्ही नरसिंहराव पंतप्रधान असताना आणि अर्थमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग साहेब असताना, ते दोघंही आज हयात नाहीत, त्यांच्या कार्यकाळात आपण खुला आर्थिक धोरण, जागतिकीकरण हे स्वीकारलेलं आहे, उदारीकरणाचं धोरण स्वीकारलेलं आहे, ज्याला आपण खाऊजा असं म्हणायचो, खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण. त्यावेळेस तत्कालीन भारतीय जनता पार्टीने संसदेत आणि संसदेबाहेर त्या धोरणाला जाहीरपणे विरोध केलेला होता. आपण सर्च करून बघा, शोध घ्या, भारतीय जनता पार्टीची त्यावेळच्या धोरणाला काय भूमिका होती. आणि नंतर मात्र अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाले, त्यांनी ते धोरण कंटिन्यू केलं. सत्ता मिळाल्यावर त्या धोरणाला विरोध केलेला नाही. तेच पुन्हा दोन हजार चौदा नंतर नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान झाले, जे संसदीय लोकशाही मानत नाहीत, अध्यक्षीय लोकशाहीच्या पद्धतीने देशाचा कारभार करतायत. त्या नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा त्या खाऊच्या धोरणाला, खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण या याला विरोध केलेला नाही. आपण जागतिक व्यापार संघटनेला डब्ल्यू टी ओला काही करार केलेले आहेत, जे करार आपण मुक्त व्यापाराशी संबंधित आहेत. आयात निर्यात धोरण आपण ठरवलेलं आहे. केंद्रीय जे काही वाणिज्य मंत्रालय आहे, उद्योग मंत्रालय आहे, याची काही आकडेवारी आहे की आपण देशातनं किती माल निर्यात करतो, किती आयात करतो, याची सगळी आकडेवारी सुस्पष्ट आहे. ती आपण शोध घेण्याचा जरूर प्रयत्न करावा. जवळपास सहा हजारपेक्षा जास्त वस्तू ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत किंवा शेतीमाल आहे किंवा रासायनिक पदार्थ आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ असतील, वस्तू असतील, वाहनं असतील, सहा हजारपेक्षा जास्ती आपण निर्यात करतो, जे जवळपास जगातल्या दोनशे म्हणजे प्रत्येक देशात आपण ते निर्यात करतोयच आहे. जगातल्या प्रत्येक देशात ही निर्यात आपण करत आहोत. त्याच्यातले जास्तीत जास्त निर्यात आपली ही अमेरिका असेल, यू ए ई असेल किंवा चायना असेल, इकडे आपली जास्तीत जास्त युरोप कंट्रीमध्ये किंवा चायनामध्ये आपली जास्तीत जास्त निर्यात होते. हे निर्यातीच्या बाबतीत झालं. आयातीच्या बाबतीत सुद्धा तीच परिस्थिती आहे. आपण अनेक गोष्टी यू ए ईकडनं असेल, अरब कंट्रीजमधून असेल, चायनामधून असेल, ऑस्ट्रेलियामधून असेल, कॅनडामधून असेल, आपण आयात करतो. ब्राझील असेल.
विशेषतः पंच्याऐंशी टक्के कच्चं तेल आपण अरब राष्ट्रातनं आपण आयात करतो. आता नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं की कोणकोणत्या विदेशी वस्तू आपण वापरतो त्याचा यादी बनवा आणि त्या वापरायच्या नाहीत असं ठरवा. मला नरेंद्र मोदी साहेबांना विनंती करायची आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. हा व्हिडिओ जर त्यांच्यापर्यंत पोहोचला तर खूप आनंद होईल मला, त्यांच्या नेत्यांच्यापर्यंत पोहोचला तरी आनंद होईल. भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या प्रमुख नेत्यांच्याकडे, केंद्रीय नेते असतील, राज्यातले नेते असतील, की भारतीय जनता पार्टीने याची पहिली सुरुवात करावी, RSS ने पहिली सुरुवात करावी की आपण कुठल्याही विदेशी वस्तू वापरायच्या नाहीत. आता जो ॲपलचा मोबाईल आहे, सॅमसंगचे मोबाईल आहेत, हे विदेशी आहेत, हे भारतीय बनावटीचे नाही आहेत. हे आजपासून RSS आणि भारतीय जनता पार्टीने, जर तुम्ही नरेंद्र मोदींना मानत असाल, तुम्ही म्हणता मोदी आहे तो मुमकिन आहे, मोदींशिवाय पर्याय नाही असं तुम्ही म्हणता, मोदी म्हणजे विश्वगुरु, हे तुम्हीच प्रचार करता सगळा. मग आता मोदींचा आदेश काल जो त्यांनी जाहीरपणे दिलेला आहे, भारतीय जनता पार्टी RSS ने आजपासून कुठलीही विदेशी वस्तू वापरायची नाही, मग ती अन्नधान्याच्या स्वरूपातली असेल, रासायनिक औषधांच्या निमित्ताने असेल, वाहनाच्या निमित्ताने असेल, तर टोयोटा गाड्या जे जे कोणी भारतीय जनता पार्टीचे लोक वापरत असतील त्यांनी आजपासून टोयोटा गाडी वापरायची बंद केली पाहिजे. विदेशी बनावटीचे बी एम डब्ल्यू असेल, कुठल्याही विदेशी बनावटीच्या वाहनं असतील, टू व्हीलर फोर व्हीलर असतील, ते आजपासून वापरायचे बंद करावेत. विदेशी औषधं घेण्याचं बंद करावं, विदेशी मोबाईल वापरायचे बंद करावेत, विदेशी कपडे वापरायचे बंद करावं. नव्हे नव्हे नरेंद्र मोदी साहेबांच्या ताफ्यातल्या ज्या गाड्या आहेत किंवा त्यांच्याकडे ज्या वापरत असलेल्या वस्तू आहेत त्या सुद्धा त्यांनी आजपासून तात्काळ बंद कराव्यात. सुरुवात स्वतःपासून करायला पाहिजे. राष्ट्रपिता महात्मा गांधी असं म्हणायचे, जी गोष्ट आपण दुसऱ्याला सांगतो पहिल्यांदा ती गोष्ट आपण स्वतः आचरणात आणायची. त्यांची अशी एक गोष्ट आहे, त्यांना एक बाई आपल्या लहान मुलाला जुलाब होत आहेत म्हणून बापूजींकडं औषध मागायला गेली. कारण महात्मा गांधींचा निसर्गोपचारावर आश्रम त्यांचं जो उरळी कांचनला काढलं, त्यांचा निसर्गोपचारावर खूप विश्वास होता, त्यांचा त्याच्या संदर्भातला अभ्यासही होता. गांधीजींनी त्या बाईला सांगितलं की त्या मुलाला जे हगवण लागलेली, जुलाब होत आहेत, तर ती बाई म्हणते तू खूप गूळ खातोय, जंत झालेत. तर बापूजी म्हणाले, आज मी तुला ते औषध सांगू शकत नाही, परंतु तू एक आठवड्यानंतर माझ्याकडे, मग मी तुला औषध सांगतो. ती बाई पुन्हा आठवड्याने गेल्यानंतर बापूजीने तिला सांगितलं की त्या मुलाला गूळ खायचं बंद करायला सांग, त्याला गूळ देऊ नको. ती बाई म्हणाली, बापूजी मग तुम्ही मला हे एक आठवड्यापूर्वी सांगू शकला असता, तेव्हा का नाही सांगितलं? बापूजी म्हणाले, तोपर्यंत मी ते गूळ खात होतो, जी गोष्ट मी करतोय ती मी त्याला करू नको असं कसं म्हणणार? म्हणजे दारुड्याने दारूबंदीचा प्रचार करावा अशा पद्धतीचं हे विधान आहे. जो स्वतः दारू पितोय त्यांनी सांगायचं दुसऱ्याला दारू पिऊ नका, जो स्वतः चोरी करतोय त्यांनी सांगायचं चोरी करू नका, जो गुन्हे करतोय त्यांनी सांगायचं गुन्हे करू नका, अशा पद्धतीचं हे आहे. उलटा चोर कोतवाल को डाटे अशा प्रकारचं हे विधान आहे. आणि नरेंद्र मोदी साहेबांना असं वाटतं का की तुमच्या पक्षातले किंवा RSS मधले जे अंधभक्त आहेत तसेच भारतातली एकशे पंचेचाळीस कोटी लोकसंख्या सगळेच अंधभक्त आहेत का? सगळेच मेंदू घाण ठेवलेले लोक आहेत का?
तुम्ही डब्ल्यू टी ओचा करार आधी रद्द करा, आयात निर्यात धोरण पहिले जाहीर करा की आम्ही परदेशातून काहीच आयात करणार नाही, मग बोला हो. तुम्ही तुम्ही पंतप्रधान आहात, तुम्हाला संख्याबळ आहे, तुमचं बहुमत आहे गेली अकरा वर्ष, तुम्ही हे आयात निर्यातीचं धोरण बदला ना, जागतिकीकरण धोरण रद्द करा, डब्ल्यू टी ओ जागतिक व्यापार संघटनेला जे काही तुम्ही करार करून दिलेले आहेत ते पहिले रद्द करा. आयात चायनामधून काहीही करू नका. तुम्ही सांगितलं गणपतीच्या मूर्त्या परदेशातून येतात, बंद करा ना तुम्ही. चायनामधून एकही वस्तू आजपासून घेऊ नका. तुम्हाला जबरदस्ती आहे का? तुम्ही ती पहिले घोषित करा की आजपासून चायनातली एकही वस्तू आपल्याकडे येणार नाही, एक रुपयाची सुद्धा. विदेशातून अरब कंट्रीजमधनं जे मुस्लिम राष्ट्र आहेत त्यांच्याकडनं काही आपल्याकडे येणार नाही. पाकिस्तान असो, बांगलादेश असो, अरब कंट्रीजले जे जे मुस्लिम राष्ट्र आहेत किंवा चीन असेल, अमेरिका असेल, कुठल्याही जगातल्या देशातनं आपल्या देशात काही आयात करायची नाही. मग जनतेने विदेशी माल घेण्याचा प्रश्नच उद्भवणार नाही. किती साधं आहे ना, किती सोपं आहे का नाही? पण ते तुम्ही करणार नाही. विदेश नीती तुमची काय, तुम्ही जाहीर लोकांना कळू द्या एकदा, त्याच्यावर मन की बात करा की आयात काय करतो आपण आणि निर्यात काय करतो. जर तुम्ही परदेशी मालावर बहिष्कार टाकणार आहात तर तुमचाही माल जो बाहेर जातोय, अनेक गोष्टी जातात, इंजिनिअरिंगच्या वस्तू जातात, रासायनिक पदार्थ जातात, काही वाहनही जातात, कपडे जातात, काही अन्नधान्य निर्यात करतो आपण, तांदूळ निर्यात करणारा जगातला भारत सगळ्यात मोठा देश आहे. हे सगळं निर्यात आपली जी काय आपण करतोय ते सुद्धा देश तिकडे बहिष्कार टाकतील ना आपल्यावर. त्यामुळं जागतिकीकरण, खुले आर्थिक धोरण, उदारीकरणाचं धोरण असताना, आपण डब्ल्यू टी ओशी अनेक करार केलेले असताना नरेंद्र मोदी पंतप्रधान पदावरून जर अशा पद्धतीचं खोटं आवाहन करत असतील आणि जनतेचा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करत असतील तरी अतिशय गैर आहे. सिंदूरच्या नावाने सिंदूरच्या नावाने जे काही देशात राजकारण चालले, परवा त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी देशात ठिकठिकाणी तिरंगा रॅली काढल्या. पंचावन्न वर्ष तुम्ही तिरंगा मानत नव्हता, संविधान मानत नव्हता आणि आता तिरंगा काढता. कसला आनंद व्यक्त करताय तुम्ही? काय जिंकलं पहलगामच्या युद्धामध्ये तुम्ही? जे आधी जे काही दहशतवादी होते ज्यांनी हल्ले केले ते दहशतवादी सापडले का तुम्हाला? ते दहशतवादी तुम्ही मारले का? राज ठाकरेंनी त्याच्यावर तुम्हाला जाहीरपणे विचारले. राज ठाकरे तुमच्या एनडीए मधलाच एक घटक पक्ष आहे. राज ठाकरेंनी स्पष्टपणे तुम्हाला काही गोष्टी विचारल्यात. तेच प्रश्न जर काही इतर कुणी पक्षाने, इंडिया आघाडीतल्या पक्षाने विचारले असते तर तुमचा थैथयाट झाला असता. आणि आता तुम्ही काय करणार आहात म्हणे जूनमध्ये, आता सहा जूनच्या नंतर तुम्ही घरोघर सिंदूर घेऊन जाणार आहात आणि उत्सव साजरे करणार आहात. अठ्ठावीस लोक मेले त्याचा उत्सव साजरा करणार आहात. पहलगामच्या याच्यानंतर जे काय आपण पाकिस्तानबरोबर शस्त्रसंधीचं उल्लंघन जे काय झालं किंवा अमेरिकेने ट्रम्पने सांगितलं शस्त्रसंधी करार केला, ते तुम्ही त्याचा उत्सव करणार आहात का? अनेक जवान आपले शहीद झालेत त्याचा उत्सव साजरा करणार आहात का? कसला उत्सव साजरा करतात? एका बाजूला तुम्ही सर्वपक्षीय खासदारांचं शिष्टमंडळ जगभर पाठवलंय की देशामधला दहशतवाद आम्हाला नष्ट करायचा आहे, आम्ही देश दहशतवादाच्या विरुद्ध एक आहोत, हा प्रचार करण्यासाठी तुम्ही सर्वपक्षीय खासदारांना तिकडे कामाला लावले आणि इकडे देशामध्ये तुम्ही तुमच्या पक्षामार्फत मात्र काय करताय? प्रचार करताय, सिंदूर घरोघर घेऊन जाणार आहात.
तिरंगा रॅली काढताय, आनंदोत्सव साजरा करता तुम्ही. आणि आता तुम्ही सांगितलं की विदेशी वापरू वापरायचे नाहीत, ही सरळ सरळ दिशाभूल आहे. नका वापरू, पण याची सुरुवात नरेंद्र मोदींच्या पंतप्रधान कार्यालयापासून व्हावी, आर एस एसच्या सर्व सैनिकांनी करावी, भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी करावी, नरेंद्र मोदींच्या सर्व भक्तांनी याची सुरुवात करावी आणि देशाला दाखवून द्या. तुमचे जेवढे सभासद आहेत, काही कोटीचे सभासद आहेत तुमचे भारतीय जनता पार्टीचे, भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्षांनी आणि राष्ट्रीय अध्यक्षांनी हे जाहीर करावं हा प्रोग्राम. आणि तुम्ही आजपासून गाड्या, मोबाईल, कपडे, अन्नधान्य, औषधं विदेशी कुठलेही वापरत नाही हे आम्हाला दिसू द्या, आमच्या अनुभवात येऊ द्या, आमच्या तालुक्यात, आमच्या जिल्ह्यामध्ये आम्हाला दिसू द्या की भारतीय जनता पार्टीचे लोक विदेशी वस्तू वापरत नाहीत. हे एकदा भारतीय जनता पार्टीने आणि आर एस एसच्या लोकांनी, त्यांच्या मित्र पक्षांनी जर वापरायचं बंद केलं तर मात्र इतर पक्षीय जे विरोधक आहेत, जे तुम्हाला देशद्रोही वाटतात, ते सगळे लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील आणि अंमलबजावणी करायला सुरुवात करतील. परंतु आपण कोरडे पाषाण, लोका लोका सांगे ब्रह्मज्ञानाने आपण स्वतः कोरडे पाषाण, अशा पद्धतीचे विधानं करू नयेत. उलटा चोर कोतवाल को डाटे या म्हणीप्रमाणे आपण असं हे करू नये. दारुड्याने दारूबंदीचा प्रचार केल्यासारखं हे होईल, चोराने चोरीच्या विरोधात बोलल्यासारखं होईल. जे आपण करत नाही ते दुसऱ्याला सांगू नका, कारण हे शक्य नाही. विदेश नीती जी आहे, आपण निर्यात करणारे वस्तू आहेत किंवा आयात करणारे वस्तू आहेत, याचं धोरण आपलं ठरलेलं आहे, करार केलेले आहेत आणि इकडे आपण असा प्रचार करत असू तर तुम्ही सुरुवात करा, आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असेल, पटला असेल, आपली दिशाभूल होती असं वाटलं असेल तुम्हाला पंतप्रधानांच्याकडून, तर हा व्हिडिओ प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या खासदार, आमदार, मंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचे आपण मला सहकार्य करा. हा व्हिडिओ राजकीय अर्थाने नाहीये, पण आपला सचक विवेक बुद्धी गहाण ठेवलेली नाही. माझा मेंदू जागा आहे, मैं सजग नागरिक आहे असं मी स्वतःला मानतो. नागरिकत्वाच्या भूमिकेतून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पाठवायला अशी अपेक्षा करतो.